नमस्कार मी पंजाब कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्टपासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकून म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणारे पण काय होणारे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ आणि विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खत घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फास्कट टाका कारण की तिथलं पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचायला असलं तर तिथं देखील सुपरफास्कट टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या था कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मर देखील थांबते पण हे लाक्षात घ्यायचं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान हो कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिमेदरम्यान पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला प वरून आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर जा राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी सूर्यदर्शन होणार आहे शेतीचे कामे